शिरूर तालुक्यातील श्री क्षेत्र विठ्ठलवाडी इथं चिमणी संवर्धनासाठी पर्यावरणप्रेमी शिक्षक प्रवीणकुमार जगताप हे गेली दहा वर्षापासून श्री पांडुरंग विद्या मंदिरमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर पर्यावरणाचे धडे देत आहेत. त्यामुळं इथं विद्यार्थ्यांच्या बरोबर चिमण्यांची शाळा भरत असल्याचं चित्र दिसून येत आहे. या विद्यालयात विद्यार्थ्यांच्या समवेत जागतिक चिमणी दिन साजरा केला जातो. सध्या उन्हाची तीव्रता वाढू लागल्यानं ठिकठिकाणी परिसरात अन्न पाण्याविना चिमण्या कासावीस होताना दिसत आहेत. श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथील श्री पांडुरंग विद्या मंदिरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून चिमणी संवर्धनाचा उपक्रम राबवला जात असल्यानं चिमण्यांचा चिवचिवाट ऐकायला मिळतोय. आमच्या विद्यालयात पर्यावरणपूरक अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जात असून पर्यावरण विभाग प्रमुख प्रवीणकुमार जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील विद्यार्थ्यांनी चिमण्यांसाठी कृत्रिम घरटी बनवून विद्यालयाच्या वरांड्यात बसवण्यात आल्यानं चिमण्यांचं संवर्धन होत आहे. त्यांना ऐन उन्हाळ्यात चारा पाणी उपलब्ध करून दिला जातो. या उपक्रमामुळे परिसरात चिमण्यांची संख्या वाढल्याचं दिसून येत आहे, असं विद्यालयाचे मुख्याध्यापक भाऊसाहेब वाघ यांनी सांगितलंय. तर पर्यावरण विभाग प्रमुख प्रवीण कुमार जगताप म्हणाले की आमच्या विद्यालयात गेल्या दहा वर्षापासून विद्यार्थ्यांमध्ये चिमणी संवर्धनाची आवड निर्माण होण्यासाठी जागतिक चिमणी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उपक्रमात विद्यार्थी स्वतःच्या हातानं बनवलेलं घरटं शाळेत घेऊन येतात. तसेच एक घास चिवचा एक घास काऊचा म्हणत विद्यार्थी धान्य जमा करतात. हा खाऊ उन्हाळ्यात चिवताईंसाठी पुरवला जातो. जागतिक चिमणी दिनाच्या निमित्तानं विद्यालयातील इयत्ता पाचवी ते सातवीच्या सव्वाशे विद्यार्थ्यांनी कृत्रिम घरटी बनवणे व एक घास चिवचा या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतलाय. या उपक्रमामुळे श्री पांडुरंग विद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षक यांचं कौतुक होत आहे.
नमस्कार, मी प्रवीण कुमार जगताप. आज समाजामध्ये अन्न साखळीमध्ये पशुपक्षी हे गरजेचे असून त्यामध्ये चिमणी हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. आणि सध्या मोबाईलचे वाढते टॉवरचे प्रमाण, त्याचबरोबर उंचच्या उंच बांधल्या जाणाऱ्या स्लॅबच्या इमारती याचा परिणाम चिमण्यांच्या संख्येवरती या ठिकाणी झालेला आहे आणि दरवर्षी चिमण्यांची संख्या ही घटत चाललेली आहे. अन्नसाखळीमध्ये चिमणी हा महत्त्वाचा घटक असल्याने सगळीकडे पर्यावरणाचा ऱ्हास होताना आपल्याला दिसतोय. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी अन्नसाखळीत चिमणी ही अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यामुळे आमच्या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे शिकवण्याबरोबरच पर्या पर्यावरणाचे धडेही या ठिकाणी शिकवले जातात. आणि याच उपक्रमाच्या माध्यमातून आज आमच्या विद्यालयामध्ये जागतिक चिमणी दिनाच्या निमित्तानं या सर्व विद्यार्थ्यांना सांगितले गेले की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चिमण्यांसाठी घरटी तयार करा आणि चिमण्यांसाठी खाऊ आणा. विद्यार्थ्यांनी अगदी सव्वाशे विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. या आनंद उत्सवामध्ये काही मुलींनी वर्गाच्या समोर रांगोळ्या देखील पर्यावरणपूरक टाकल्या होत्या. त्यामध्ये चिमणीचे चित्र काढून त्या ठिकाणी ते सुद्धा रांगोळीतून काढलं गेलं आणि त्या माध्यमातून जनजागृती करण्याचा ह्या मुलींनी देखील प्रयत्न केलेला आहे. विशेषतः हा उपक्रम आमच्या विद्यालयामध्ये गेले दहा वर्षापासून राबवला जातोय आणि त्यामुळे या विद्यालयामध्ये चिमण्यांचा चिवचिवाट पाहायला मिळतो. म्हणजेच विद्यार्थ्यांबरोबर चिमण्यांची देखील शाळा आमच्या विद्यालयामध्ये भरलेली पाहायला मिळते. आणि समाजामध्ये एक चांगला संदेश देण्याच्या दृष्टीने मी सांगू इच्छितो की शाळा शाळांमधून अशा प्रकारचे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून हे उपक्रम राबवले जावेत. युवा वर्गानेही पुढाकार घेऊन या चिमण्यांसाठी दाना टाकला पाहिजे, पाणी दिलं पाहिजे, म्हणजे ह्या चिमण्यांचं या ठिकाणी संवर्धन होऊ शकेल. सर्वांना या ठिकाणी मी जागतिक चिमणी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.